नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. थंबनेल तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे आणि परीक्षा जी आपल्याला माहिती नाही आहे कधी होणार आहे, त्या परीक्षेचा अभ्यास आपल्याकडून किती दिवस केला जाईल, तर याच्यासाठी काही मर्यादा असतात आणि आपल्या अभ्यासावर सुद्धा काही मर्यादा येत असतात. जसं की आपल्याला माहिती नाही आहे की आता कंबाईनची परीक्षा कधी होणार आहे, आत्तापर्यंत ॲडव्हर्टाईज आलेली नाही आणि मागची जी परीक्षा आहे, जे विद्यार्थी प्रिलिम्स पास झालेले नव्हते, तर त्या परीक्षेपासून आत्तापर्यंत जर आपण वेळ बघितला तर जवळजवळ दीड वर्षांपेक्षा जास्त कालावधी होऊन गेलेला आहे आणि दीड वर्ष जे विद्यार्थी फक्त कंबाईनचा अभ्यास करत आहेत त्यांना कुठलंही टार्गेट समोर नाहीये आणि त्यामुळे कुठल्या पद्धतीने अभ्यास करायचा, कसा अभ्यास करायचा की जेणेकरून आपण आता फक्त काय करतोय तर आपण फक्त पुस्तक घेऊन बसतोय आणि आपल्या डोक्यात सतत तेच विचार येत असतात की परीक्षा कधी होणार आहे, काय माहिती नाहीये, कसा अभ्यास होईल आणि प्रत्येक वेळेस आपल्याला अभ्यास करताना हजार विचार आपल्या डोक्यात येत असतात आणि जी आपण फक्त आपल्या म्हणजे आपण बसलेलो असतो फक्त पुस्तकांसमोर, मात्र अभ्यास आपला होत नाही कारण आपल्या मनात हजारो विचार येत असतात, बरोबर. आणि सगळ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आपलं वय वाढत चाललेलं आहे, इतकी वर्ष झाली आपण अभ्यास करत आहोत, आता ही प्रिलिम्स आल्यावर ही प्रिलिम्स तरी मी पास होईन का, इतके विद्यार्थी अभ्यास करत आहेत, माझा अभ्यास होत नाहीये, बाकीचे विद्यार्थी अभ्यास करत आहेत आणि मग त्यांची प्रिलिम्स निघेल, माझी प्रिलिम्स नाही निघाली तर मग मी काय करू, तर मग मी घरी काय सांगू किंवा मी बाकी माझ्या मित्रमैत्रिणींना काय सांगू, असे हजार विचार आपल्या डोक्यामध्ये येत असतात आणि त्यामुळे आपण फक्त बसतो पण अभ्यास काही आपला होत नाही. तर यासाठीच म्हणून आपण काही वेगवेगळ्या पद्धतीने की कुठल्या वेगवेगळ्या पद्धतीने अभ्यास आपल्याला करता येईल. आपल्याला पुस्तक वाचायचं आहे, मात्र पुस्तक समोर घेतल्यावरती पुस्तक वाचू वाटत नाही, कारण आपल्याला माहिती आहे की हे मी वाचायला घेतलं तर हे मला येतंय, त्यामुळे ते वाचू वाटत नाही. पुन्हा दुसऱ्या वेळेस हे मला येतंय, मला ते वाचू वाटत नाही. तर अशा भरपूर ज्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत आपल्या समोर, तर याच्यातून कसा मार्ग आपल्याला काढता येईल त्याच्यासाठी आपण एक छोटे छोटे अं, काय म्हणूया उपाय याच्यावरती आपण बघणार आहोत आज, की आपल्याला कसा तुम्ही अभ्यास कराल की ज्याच्यात तुमचं मन पण लागेल, जो तुम्ही अभ्यास करताय त्याच्यातून तुम्हाला आउटपुट सुद्धा जास्त येईल आणि तुम्हाला स्वतःला वाटेल की बाबा आज मी काहीतरी केलेलं आहे. सो अशाच काही उपायांबद्दल आपण इथे बोलणार आहोत. सो त्या आधी आपण आपल्या ॲपवरती आपण ते घेणारच आहोत, पण त्याच्या आधी आपण आपल्या ॲपवरती अप्रोच बिल्डिंगची जी बॅच आहे तर ती आपण सुरू करत आहोत. आणि याच्यामध्ये काय असणार आहे तर याच्यामध्ये आपल्याला जे कंटेंटवरती आधारित प्रश्न आहेत किंवा जे अभ्यासावरती आधारित प्रश्न आहेत तर ते तर आपल्या सगळ्यांना सुटतात. मात्र याच्या पुढचे म्हणजे चाळीस पर्यंत आपण येतो, पस्तीस पर्यंत येतो, अडतीस पर्यंत येतो आणि आपण अडकतो तिथे, मात्र त्याच्या पुढचा टप्पा आपल्याला गाठता येत नाहीये. आणि ज्याला हे जमलं तर तोच प्रिलियम पास होत आहे, तोच प्रिलियम क्रॅक करत आहे. आपले आपण सगळे आजूबाजूला आपल्या हे बघतोय. तर ते वीस मार्क, ते अठरा मार्क, ते पंधरा मार्क, ते वीस मार्क कसे आपल्याला मिळवता येतील, प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये आपण त्याच्यात अनालिसिस करणार आहोत. तर ती बॅच जी आहे तर ती बॅच आपल्या ॲपवरती पाच तारखेपासून आपल्या ॲपवरती आपण लाईव्ह ती सुरू करत आहोत. त्याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, सो त्याच्याबद्दल खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे. पुन्हा आपण येऊया की आपल्याला काय उपाय करायचे आहेत याच्याबद्दल. आता याच्यात तुम्हाला मी दोन तीन वेगवेगळ्या गोष्टी सांगणार आहे. तुम्हाला ज्या पद्धत जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही तो अभ्यास करू शकता. ओके, बघा आता सगळ्यात पहिली एक जी पद्धत आहे तर त्याला आपण म्हणूया पेपर सॉल्व्हिंग किंवा वन डे वन पेपर असं त्याला आपण म्हणूया. ठीक आहे, तुम्हाला जे त्याच्यातलं जमेल ते तुम्ही फॉलो करा आणि शंभर टक्के ह्याच्यातून तुम्हाला फायदा होणार आहे. जे तुमचं आतापर्यंत जे काही दिवस तुमचे वाया गेलेले असतील, पंधरा दिवस, एक महिना, दोन महिने, चार महिने, हे शंभर टक्के तुम्ही तीस दिवसामध्ये भरून काढाल. अशा पद्धतीचेच उपाय मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. बघा पेपरच्या माध्यमातून कसं करायचं तर वन डे वन पेपर. आता वन डे वन पेपर आहे याच्यात, तर काय करायचं? आता बरेच विद्यार्थ्यांचं असं झालेलं असतं की आयोगाच्या प्रश्नपत्रिकांचं आपण एक अनालिसिसचं पुस्तक घेतो आणि तेच अनालिसिसचं पुस्तक आपण वारंवार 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 आपण वाचत राहतो आणि त्यामुळे ते प्रश्न आपले अगदी पूर्व पूर्णच्या पूर्ण पाठ झालेले, सॉरी पूर्णच्या पूर्ण ते आपले प्रश्न पाठ झालेले असतात. ठीक आहे, मग पाठ झालेला प्रश्न असेल तर त्याला आपण काही डोकं लावत नाही, त्या पाठ झालेलं उत्तर आपल्याला माहिती असतं. सो त्यामुळे तुम्ही दुसरं काही करू शकता की आणखीन एक गोष्ट की जे आपण अनालिसिसचं बुक करतो त्या अनालिसिसच्या बुकमध्ये जितके काही शंभर प्रश्न आपल्या पुस्तकात दिलेले आहेत, म्हणजे सॉरी प्रश्नपत्रिकेत आलेले आहेत, ते शंभरच्या शंभर प्रश्न त्या अनालिसिसच्या पुस्तकामध्ये कधीच दिलेले नसतात. हे सगळ्यात पहिलं महत्वाचं आहे. त्यामुळे सुरुवात करताना, कारण कधीही जर ऍडव्हर्टाईज आली आणि हे तुम्हाला थांबवावं लागलं आणि जर रिव्हिजन करता आली तर ते स्विच करता यावं यासाठी म्हणून काय करायचं तर आयोगाच्या दहा काय घ्यायचे तो क्वेश्चन पेपर घ्यायचे, आयोगाचे दहा क्वेश्चन पेपर घ्यायचे आणि सकाळी एक तास लावायचा, वेळ लावायचा आणि तो जो एक पेपर आहे तो एक पेपर सॉल्व्ह करायचा. सॉल्व्ह करताना कसं करा तर तेवीस बावीस तर हे सगळं समजा तुमचं पाठ झालेलं असेल, रिसेंट पेपर असतील म्हणून सुरुवात करताना अठरा एकोणीसच्या पेपर पासून करा, कारण ते तितके आता ओळखीचे आपले झालेले नाहीयेत असं म्हणूया आपण त्याला. ते प्रश्नोत्तर पाठ आहेत ही वेगळी गोष्ट आहे, पण जे मी सांगते ते लक्षात ठेवा. समजा मी आज दोन हजार अठराचा क्वेश्चन पेपर घेतला गट ब चा, तर गट ब आणि गट क हे दोन्ही एकत्र होते, दोन हजार अठराचा पेपर घेतला, तो पेपर एक तास वेळ लावायचा आणि एक तास सुरू करताना म्हणजे अभ्यास सुरू करताना जेव्हा तुम्ही लायब्ररीमध्ये जाल आठ वाजता जा, सात वाजता अगदी जाऊ नका, आठ वाजता जा, आठ वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत तुम्हाला तो पेपर काय करायचा आहे तर सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, आठ ते नऊ एक तास तुम्ही तो पेपर जो आहे तर तो सॉल्व्ह केला.
एक तास. त्यानंतर काय करायचं तर त्याची आन्सर की आहे तुमच्या सोबतच, आयोगाच्याच वेबसाईटवर सगळे पेपर आहेत, सगळ्या आन्सर की आहे, सगळं आहे. पेपरची प्रिंट काढायची सुद्धा गरज नाही, पेपर ऑनलाईन तुम्हाला मोबाईलवर सॉल्व्ह करता येतो. ठीक आहे. सो आन्सर की आहे ही चेक करायची आणि बघायचं की मला एक तासामध्ये किती मार्क मिळाले. ज्या ज्या प्रश्नांना तुम्हाला काहीच प्रॉब्लेम झाला नाही, तो सगळे तुमचे प्रश्न बरोबर आलेले आहेत, त्या प्रश्नांचं अजिबात काहीच करायचं नाही. पण असं आपण विचार करूया की तुम्हाला या प्रश्नपत्रिकेमध्ये साठ मार्क्स मिळाले, कारण भरपूर ओळखीचा आहे प्रश्न आणि त्यामुळे साठ मार्क तुम्हाला मिळालेले आहेत. आणि आपण याच्यामध्ये करंट अफेअर्स सोडून बोलत आहोत. ठीक आहे, करंट अफेअर्स सोडतोय कारण अठराचा पेपर आहे. तर इथं आपण आता करंट पेपर करंट अफेअर्स सोडले आणि साठ प्रश्न म्हणजे ऐंशी मार्काचा पेपर सॉल्व्ह केला आणि साठ मार्क तुम्हाला मिळाले. येणार शंभर टक्के येणार, सत्तर पण येऊ शकतात. मग असं काय होतं की आता हे इथपर्यंत झालं, आठ वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत सॉल्व्ह केला, नऊ पासून साडेनऊ पर्यंत मार्क्स चेक केले झालं. साडेनऊ नंतर तुम्ही काय करायचं तर एक तास तुम्ही ब्रेक घ्या साडेदहा पर्यंत आणि नंतर काय करायचं, ब्रेक घ्यायचा एक तासाचा आणि नंतर त्या प्रश्नपत्रिका पुन्हा पेपरवर ओपन करा. कुठले कुठले तुमचे ते प्रश्न आहेत जे चुकले त्यांचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे लिहून काढायचे. त्यांचे मुद्दे जे आहेत ते काय करायचं, लिहून काढायचे. आणि एका दिवसामध्ये म्हणजे उरलेला जो काही तुमचा दिवस आहे त्या दिवसामध्ये ते जे काही वीस मुद्दे होते, समजा तीस मुद्दे होते, वीस उलटा लिहिला, चुकीचा लिहिला, वीस आणि तीस जे मुद्दे होते तर ते मुद्दे तुमचे त्या दिवसभरामध्ये पाठांतर झाले पाहिजेत. ठीक आहे. आज समजा दहाच मुद्दे पाठ झाले किंवा दहाच गोष्टींचं तुमचं वाचन झालं तर उद्या काय करा, उद्या पुन्हा दहा मुद्दे जे आहेत त्या दहा मुद्द्यांचं वाचन करा, जास्त काही करू नका. अशा पद्धतीने वीस दिवस तुम्ही काय करू शकता, ट्वेंटी डेज मध्ये टेन क्वेश्चन पेपर अगदी आयोगाच्या डिटेल व्यवस्थित आलेल्या प्रत्येक भाग तुमचा पाठांतर होऊ शकतो. सो ही झाली एक पद्धत कशाची, तर जास्तीत जास्त इफिशियंटली जो आता आउटपुट येत नाही आपल्या अभ्यासामधून तर तो कसा आणायचा आणि कसा इंटरेस्टिंग वेने अभ्यास करायचा. आता असं झालं की काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असेल की आमचं आयोगाचं सगळं पाठ आहे आणि आता आम्हाला काही आयोगाचं करण्याचं करायचं नाही, हे चुकीचं आहे. तरी सुद्धा जर तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही काय करायचं, कुठल्याही एका झेरॉक्स सेंटरवरती जा आणि कुठल्याही एका झेरॉक्स सेंटरवरती जाऊन कुठल्याही अकॅडमीच्या, कुठल्याही म्हटलंय मी, कुठल्याही अकॅडमीच्या दहा ज्या आहेत ह्या दहा टेस्ट सिरीज आणायच्या. सेम अगदी बाकी सगळ्या गोष्टी सेम फॉलो करायच्या. दहा टेस्ट सिरीज आणायच्या. आज एक टेस्ट सिरीज घेतली, आठ वाजता मी सॉल्व्ह करायला बसलो, नऊ वाजेपर्यंत सॉल्व्ह करायची, आन्सर की घ्यायची, चेक करायची. आन्सर की चेक झाल्यानंतर जे जे मुद्दे येत नव्हते ते एका पेपरवर पटकन लिहून काढायचे, जास्त वेळ लागत नाही त्याला, दहा मिनिटात ते लिहून होतं. दहा मिनिटात ते सगळं लिहून काढायचं पुस्तकं आपली ढीग आपल्या समोर आहे सगळ्या पुस्तकांचा, सगळ्यांच्या समोर तो ढीग पुस्तकांचा आहे. एक एक पुस्तक काढायचं, त्यातला एक एक मुद्दा जो तुम्हाला आला नाही फक्त तेवढाच वाचायचा. आणि आणखीन एक, वाचताना तो डबल वाचा, म्हणजे तुमच्या ते व्यवस्थित लक्षात राहील. जे चुकलं होतं ते लगेच कळून येईल की माझं हे हे चुकलं होतं. तर आणि जेव्हा आपल्याला हे लक्षात येतं की माझं हे चुकलं होतं, ते पुन्हा कधी मग आपलं चुकत नाही, बरोबर? तर हे आपल्या सगळ्यांसोबतच होतं. सो त्यामुळे अशा पद्धतीने काय करा, फक्त वीस दिवस घ्या आणि असेच दहा पेपर सॉल्व्ह करा. त्यानंतर ह्या वीस दिवसांमध्ये जवळजवळ दहा पेपर मधले शंभर मुद्दे, ठीक आहे, शंभर मधले आपण ते पंधरा पंधरा जर करंट अफेअर्सचे काढून टाकले तर इतके मुद्दे तुमचे अगदी तोंड पाठ होऊन जातील. प्रश्नपत्रिका सॉल्व्ह केलेली होती, तुम्हाला ते तेव्हा आलं नव्हतं, त्यामुळेच तुम्ही ते व्यवस्थित वाचणार, केअरफुली वाचणार, कारण माझं हे चुकलेलं होतं. आणि हे होतं, हे आपोआप होतं. तुम्ही म्हणणार आधी आमचं वाचन होत नव्हतं, मग आत्ता वाचन करून होईल का? तर हे शंभर टक्के होतं, कारण आत्ताच मी पेपर सॉल्व्ह केला आणि मला ते आलं नाही. हे आपल्या डोक्यात तितक्या क्षणासाठी तरी असतं. आणि त्यामुळे अशा पद्धतीने पुढचे येणारे वीस दिवस तुम्ही खूप छान अभ्यास करू शकता. ठीक आहे, ही झाली एकतर पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत कुठली आहे की ज्याच्याने आपण इफिशियंटली अभ्यास करू शकतो? तर एक पुस्तक घ्यायचंय. आता समजा मी देसले सरांचं पुस्तक घेतलं इकॉनॉमिक्सचं. काय करायचं याच्यामध्ये, तर इंडेक्स घ्यायची. इंडेक्स काढल्यानंतर मला असं कळालं की तीस तिथे काय आहे, चॅप्टर आहेत. ठीक आहे, तीस चॅप्टर आहेत. तीस चॅप्टर मधले बघायचं, पेन्सिल घ्यायची, पेन्सिल घ्यायची आणि पानं पलटत जायची, किंवा आधी वरती करा, इंडेक्स वरती करा आणि मग नंतर आतमध्ये जा, कसंही तुमच्या चॉईसनुसार, तुमची चॉईस आहे. तर पुस्तक ओपन केलंय, त्याच्यामध्ये कुठले चॅप्टर आहे जे मला येतात, ते मला खूप चांगले येतात, तर त्याला काय करायचं, अजिबात त्याला काही करायचं नाही. असे कुठले चॅप्टर आहेत जे मला येत नाहीत, मी आतापर्यंत ते व्यवस्थित वाचले नाहीत, कधी मी मेन्सला गेलो नाही म्हणून मी आतापर्यंत कधी वाचलं नाही, तर असे चॅप्टर चॉईस करायचे आणि फक्त जे हार्ड वाटेल तेवढेच मुद्दे लिहून काढायचे. आणि त्या दिवसभरामध्ये आज तीन चॅप्टर वाचले, उद्या तीन चॅप्टर वाचले आणि परवा तीन चॅप्टर वाचले, अशा पद्धतीने अभ्यास केला की ते जे एक पुस्तक आहे तुमचं, तर ते एक पुस्तक तुमचं खूप चांगल्या पद्धतीने काय होणार आहे, वाचून होणार आहे. आणि हे तुमचे पुढचे तीन दिवस असतील, चार दिवस असतील, अशाच पद्धतीने काय करायचं आहे, ऑल सब्जेक्ट आहेत, हे ऑल सब्जेक्टची अशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीने तुमची तयारी होऊ शकते. एक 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 पुस्तक करत जायचं आणि मग तुमचं त्या पद्धतीने सुद्धा तुमचा चांगला अभ्यास होऊ शकतो. आणखीन काय पद्धत आहे की तुम्ही चांगला अभ्यास करू शकता, की जसं आपण मगाशी बघितलं की आपण क्वेश्चन पेपर आहेत तर त्या सॉरी की जसं आपण इथे बघितलं क्वेश्चन पेपर आहेत, हे क्वेश्चन पेपर आपण सॉल्व्ह केले आणि नंतर आपण दुसरी पद्धत काय बघितली की पुस्तक आणि पुस्तकातले न येणारे मुद्दे त्यांची आपण एक लिस्ट केली आणि सांगितलं की बाबा हे मला येत नाहीये. आणि जेव्हा येत नसतं ती गोष्ट आपण पहिल्यांदा वाचत असतो तेव्हा आपण ती केअरफुली वाचतो, म्हणजे आतापर्यंत जो भाग झालेला नाहीये तो आपला वाचून होईल, बरोबर. सो अशा पद्धतीने एका महिन्याचं नियोजन करा, एका महिन्याचं नका करू, फार मोठं झालं ते. चार दिवसांचं नियोजन करा, तीन दिवसांचं करा, चार दिवसांचं करा, तीन दिवसांचं करा आणि एक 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 पुस्तक हे व्यवस्थित तुमच्या नजरेखालून घाला, कारण हे मला आतापर्यंत येत नव्हतं आणि आता ती वेळ आहे करण्याची, कारण याच्यावर जर प्रश्न आला तर ते आपल्याला आलं पाहिजे. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, अभ्यास फक्त तुम्ही करत नाही आहात, बाकी तुम्हाला सोडून बाकी सगळे अभ्यास करतायत. तुमचे मित्र, तुमच्या मैत्रिणी किती म्हणत असल्या की मी अभ्यास करत नाहीये, माझा काही अभ्यास होत नाहीये, तरी लक्षात ठेवा की ते अभ्यास करत आहेत. तुम्हाला अडतीस मिळाले पण त्याला बावन्न मिळाले होते, तुम्हाला तीस मिळाले पण त्याला चाळीस मिळाले होते, तुम्हाला पंचवीस मिळाले, तुम्हाला अडतीस मिळाले, तुम्हाला चाळीस मिळाले पण त्याला साठ मिळाले होते, त्याने मेन्स दिलेली आहे. तर हा विचार फक्त करा आणि अभ्यासाला लागायचं आहे. आणखीन एक जे मगाशी म्हणाले तिसरा मुद्दा की तिसरा ऑप्शन काय असू शकतो, तर त्याच्यासाठी आपण पुढच्या व्हिडिओ जो असेल, जास्त मोठा केला की मग आपल्याला कंटाळा येतो व्हिडिओ बघायचा, सो त्याच्यामुळे तिसरा आणखीन ऑप्शन काय असू शकतो, चौथा ऑप्शन काय असू शकतो की ज्याच्याने आपण इफेक्टिव्हली अभ्यास करू, सो त्याच्याबद्दल आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. ठीक आहे, थांबूया इथे.